आत्महत्या करू नका, मला लढण्यासाठी बळ द्या, पंकजा मुंडे. बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर आत्महत्येचे सत्र सुरू झाले आहे. पंकजा मुंडे यांचे समर्थक चार जणांनी आपले जीवन संपले होते. त्याच अनुषंगाने चिंचवडी येथील आत्महत्या केलेल्या युवकाच्या घरी पंकजा मुंडे या गेल्या होत्या. त्यावेळी नातेवाईकांचा आक्रोश पाहून पंकजा मुंडे देखील ढसाढसा रडल्या. पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना आत्महत्या करू नका तर मला लढण्यासाठी बळ द्या असे आवाहन केले. जर आत्महत्या थांबल्या नाही तर मी राजकारण सोडून देईल अशी भावनिक साथ देखील घातली. पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना शंभर दिवस थांबण्याची विनंती केली आहे. आगामी शंभर दिवसात हे सगळे चित्र बदलून टाकू असे देखील पंकजा मुंडे यांनी म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे शरद पवार गट उमेदवार बजरंग सोनवणे यांच्याकडून पंकजा मुंडेंना पराभव स्वीकारावा लागला होता. पंकजा मुंडे या चिंचवाडी येथे असताना त्यांच्या अजून एका समर्थकाने पराभव जिव्हारी लागल्याने आत्महत्या केली. बीडमधील शिरूर कासार तालुक्यातील वारणी येथे रविवारी ही घटना घडली. गणेश उर्फ हरिभाऊ भाऊसाहेब बडे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे.